बरूर येथे दिलेले उसने पैसे मागितल्याच्या रागातून भाऊ आणि त्याच्या पत्नीने बहिणीच्या डोक्यात दगड घालून केले गंभीर जखमी. मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. दिलेले उसने पैसे मागितल्याच्या रागातून भाऊ आणि त्याच्या पत्नीने बहिणीच्या डोक्यात दगड घालून आणि विटेने मारून गंभीर जखमी केल्याची घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथे घडली आहे. याबाबत रेश्मा संतराम भोई, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास फिर्याद दिली आहे. याबाबत फिर्यादी रेश्मा भोई यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादीने भावास उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून फिर्यादीचा भाऊ लालबन व त्याची पत्नी शिल्पा यांनी फिर्यादीला उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून रागाच्या भरात हातातील दगडाने व विटेने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. फिर्यादीची आई रुक्मिणी व फिर्यादीची बहीण जयश्री सलामपुरे, फिर्यादीच्या बहिणीची मुलगी वैष्णवी हे भांडणे सोडवण्यास आले असता त्यांनाही हाताने व लाताबुक्क्याने मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर मंद्रुप पोलिसांच्या मदतीने बरूर गावचे पोलीस पाटलांनी त्यांच्या गाडीतून मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे रेफर केले. तेथील उपचार संपवून आज मंगळवारी मंद्रुप पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीचा भाऊ लालबन व त्याची पत्नी शिल्पा या दोघांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे हे करीत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून देण्यात आली आहे. याबाबत फिर्यादी रेश्मा भोई आणि रुक्मिणी भोई यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी रेश्मा संतराम भोई, राहणार बरूर. आणि माझ्या भावाने आणि माझ्या भावजाईंनी माझ्यावरती दगड विटाने वार केला. व मुद्दा असा झाला होता की मी पैशाच्या बाबतीत मी भावाला विचारत होते. भावाला विचारताना मागून येऊन माझ्या भावजाईंनी दगडांनी मारलं. मारून जे खाली पाडलं, नंतरनं भावाने दगडाने आणि विटाने दोघांनी मिळून वार करत असताना माझी मम्मी मध्ये आली. मम्मीला पण त्यानं गळा दाबला, मम्मीला पण मारहाण केला त्याने, माझ्या बहिणीला पण मारहाण केली. माझी बहीण उषा सलामपुरे म्हणजे जयश्री सलामपुरे, ती वांगीला असते. ती मम्मी आजारी होती म्हणून मुलीला आणि म ताई आणि मुलगी दोघी मिळून आम्हाला बघायला आलते मम्मीला. तर मम्मीला बघायला आल्यानंतर त्यांनी त्या दोघींना पण मारलं आहे आणि मला जखमी केलं एकदम, म्हणजे दगड विटाने मारून डोक्याला एकदम जखम केली. भविष्यात आम्हाला पुन्हा त्याच्या म म्हणजे त्याच्याद्वारे आम्हाला धोकाच आहे. तर मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दिली आहे. तर पोलिसांना मी विनंती करते की मला न्याय मिळवून द्यावा.
कोणाकोणाला धोका आहे?
माझ्या आईला, माझ्या ताईला आणि म मला आणि सगळ्यांनाच, म्हणजे माझ्या मुलीला, तीन मुली आहेत माझ्या, अ, तिन्ही मुलींना आणि सगळ्यांनाच, म्हणजे आम्ही सगळे, आम्ही सहा जण आहेत टोटल मम्मीला धरून.
यापूर्वी कधी भांडण झालं होतं का तुमचं?
सतत भांडण, म्हणजे माझे वडील दोन हजार पंधराला गेले तेव्हापासून त्यांना सतत आम्हाला त्रास देऊन राहिला. कधी पैशाद्वारे, कधी मम्मीच्या पेन्शनच्यामुळे सारखं पैसा मागून त्याच्या त्याला आम्ही अ, एकूण पंधरा लाखापर्यंत त्याच्याकडनं आमच्या देणं आहे त्यांना दे द्यायचं, पण तरी मी विचारलं नाही. मग एकदा बायकोकडनं मार खाऊन आलता, मग त्यांना म्हणलं मी देतो परत तुला, म्हणून मी कॅश पण दिलतं आणि असं ऑनलाईन पण केलतं, पण त्यानं म्हणलं नंतर मी देतो, तर ते मी विचारत होते, त्याच्यावरनं मला त्यांनी मारहाण केली.
नमस्कार, मी रेश्माची आई रुक्मिणी संतराम भोई. मी राहते बरूरला. कारण माझा मुलगा आता दहा बारा वर्ष झालं सारखं त्रास देतोयच आणि मुलीनं बी त्याला लई मदत केली, मी बी त्याला मदत केली, तरी तेवढं मदत करूनसुद्धा उलट फिरून आम्हालाच मारहाण केली. त्यानं जीव घेण्याचा प्रयत्न केला, परत सारखं प्रत्येक गोष्टीला जीव घेतो, जीव घेतो, यांना खलास करतो, हीच गोष्ट वापरतोय. आणि ते मुलीला बी आमच्यात बेदम मारलेला आहे आणि दगड मिळू दे, दा लाकूड मिळू दे, काय मिळेल ते त्याच्यानं त्यानं इटा दगडांनी दोघांनी नवरा बायकोंनी मारहाण केली. दोघांना बी सोडवायला गेल्यावर मला बी मारलं, माझ्या मुलीला मारलं, नातीला मारलं, माझ्या थोरल्या मुलीला मारलं. कुठंपर्यंत याचं सहन करायचं? मग स सरांना
तिचं नाव तिचं नाव.
लालबन भोई यांनी मारलेलं आहे सगळ्यांना धाकट्या. आणि त्याची बायको शिल्पा, तिनं बी स मारहाण केली सगळ्यांना. सारखं शिव्यागाळी करते, सारखं मारायचे आणि मारायची धमकी, जीव मारायची धमकी देते. आणि तिनं नवऱ्याला बी सांगून त्यानं मारायला लावली आणि स्वतः बी मारले त्यानं. मला हे याला मिळून तीन चार वेळा झालं त्यानं मारले मला. आणि एका गोष्टीनं शिरत नाही आणि फक्त पैसा त्याच्या इष्टसाठी तिने आलेल्या, घर नाही दार नाही, सगळं माझ्या नावावर घाला आणि यांना दोघांना खलास करायचं एवढं त्यानं उद्देश धरलेला आहे. कारण आम्हाला तुम्ही मदत करा, कारण त्यांच्याशिवाय त्यांच्यासाठी आम्हाला लई आमच्या जीवाला धोका आहे. त्यांनी जिथं जिथं जाईल तिथं तिथं काय करतील ते सांगता येत नाही. कारण आमच्या जीवाला म्हणजे आम्ही लई भिवून काय हे आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांच्या त्यांच्यामुळं आमच्या जीवाला खूप फार फार म्हणलं तर जीवाला धोका आहे. आणि पोलीस पोलीस स्टेशनमध्ये साहेबांनी बी सगळी मदत करावं आणि काय असेल ते तुम्ही कारवाई करा सक्त ते सक्त.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.